सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 25 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि आता फायनली तो दिवस उजाडला ज्याची प्रतीक्षा विजय गेले वर्षभर करत होता. वर्षभर नाही म्हणता येणार, जसं कळायला लागतं तसं प्रत्येक मुलगा आणि मुलगी याच तर दिवसाची वाट बघत असतात की लग्न कधी होणार आणि आपल्या आयुष्यात आपल्या आवडती व्यक्ती कधी येणार. 6 मेची तारीख आली आणि प्रसन्न सकाळ झाली विजयसाठी. मोठं पातेलं भरून गरम पाणी ठेवण्यात आलं आंघोळ करायला. ते सुद्धा आचार्याने त्याच्याच पातेल्यात अगदी एका वेळी 20 माणसं आंघोळ करू शकतील इतकं भरून पाणी ठेवलं. मग मंजूच्या आईने आणि सोबत येणाऱ्या वऱ्हाडानं आंघोळ केली, पण मंजूला अजून आंघोळ घातलीच नाही, कारण त्या सगळ्यांना वाटलं की इथली प्रथा काय आहे कुणास ठाऊक. पुन्हा मंजूला आणि विजयला एकत्रच आंघोळ घालून ती हळद धुवायची असली तर, कारण मंजूच्या गावाकडची ही पद्धत होती, हळदीनंतर नवरा नवरीला आंघोळ घालायचे. पण इथे मात्र खूप वेळ झाला तरीही अजून आंघोळीचं निमंत्रण मंजूला कुणी दिलं नव्हतं. ती तशीच बसली होती ब्रश करून, पुन्हा पुस्तके वाचत. उपम्याचा नाश्तासुद्धा सगळ्यांनी खाल्ला, मंजूला मात्र उपवास पकडायला सांगितला. आणि काही वेळानं खांद्यावर टॉवेल घेतलेला विजय 2-3 त्याच्या सवंगड्यासोबत मंजूला जिथं जाणवस दिला होता तिथं आला आणि त्याच्यासोबत हलगी वाजवणारे सुद्धा होते. आणि तिला तर वाटलं तो तिलाच वाजत गाजत आंघोळ करायला घेऊन जायला आला की काय. त्यानं अजून आंघोळ केली नव्हती असं दिसलं मंजूला. आणि बहुतेक इथे ही प्रथाच आहे, नवरदेव नवरीला घेऊन जायला आलेला आहे असं तिला वाटलं. आणि ती आली की बाहेर, तसंच हळदीच्या साडीसह. दोघांची पुन्हा एकदा नजरानजर झाली आणि त्यानं त्याची मान वळवली. आणि मंजू आता मान न वळवता खाली मान घालून उभा राहिली. आणि आता मान वळवून करणार तरी काय, त्याच्याशी आता तिचे रेशमी बंध जुळणार होते. मग विजय आला. तिथे चुंबुराच्या पाण्याची पाईपलाईन फुटली होती, ती जराशी पाहिली, खाली वाकून दुरुस्त केली आणि आला तसा निघून गेला. आणि त्याच्यासोबत सगळेच निघून गेले. आंघोळ करावी की नाही करावी कसलाच निरोप नव्हता. आणि मंजू तिच्या आईला म्हणाली, आई अगं विचार तरी मी काय करू. आता आधीच साखरपुडा झाला होता, हळदसुद्धा रात्री लागली होती, त्यामुळे 1 वाजेपर्यंत मंजू पूर्ण रिकामी होती, काहीच काम नव्हतं. मांडवामध्ये म्हाताऱ्या बायका वांगी बटाट्याची चिरायची कामं करत होत्या.
कांदे कापत होत्या भाजीसाठी आणि एकीकडे भजीचं पीठसुद्धा मळायला सुरुवात केली होती. कोशिंबीर बनवायचं चाललं होतं आणि लग्नाचा मेनू जेवणाचा तर खूपच छान होता. अजयच्या ओळखीचे, विजयच्या ओळखीचे चांगली मातब्बर मंडळी येणार होती लग्नाला. विजय राजकारणात सक्रिय असल्यामुळे तिथले आमदारसुद्धा लग्नाला येणार होते, कारण विजय त्यांच्या पक्षाचा इथे असताना राईट हँड होता आणि अजूनही गावचं राजकारण तो हलवून सोडायचा. आणि आता बसून बसून मंजू वैतागली आणि कधी एकदाचा हा 1:35 मुहूर्त जवळ यायचा कुणास ठाऊक आणि कधी एकदा ती सुटेल या सगळ्यातून असं तिला वाटलं. कारण लग्न म्हणजे एक कर्तव्य आहे असं तिला वाटलं. आणि विजयचं मात्र भरपूर काय काय चाललं होतं तिकडं. त्याला एकट्यालाच पुन्हा हळद काढताना आंघोळ घातली, फोटो काढले. मनीषा आली आणि लांबूनच त्याच्या अंगावर एक तांब्या पाणी ओतलं आणि पुन्हा विजयनं तोंड वाकडं केलं आणि तसंच वाकडं तोंड फोटोत आलंय. अजूनही फोटो बघितलं की हसायला येतं. मग देवघरात तो गेला आणि तिथे नमस्कार केला. पुन्हा सगळ्या गोष्टींचं शूटिंग सुरू होतं आणि जळ काढण्याचं कामसुद्धा सुरू होतं. आणि नवरदेव राखाडी रंगाची सफारी घालून घोड्यावर बसले चिऊला घेऊन. आता स्वतःला घोडा लावून घेतला होता म्हणून बरं, नाहीतर यांना घोडा लावणाऱ्याच्या आईला यांनी टांगोवाला लावला असता. पण सासरवाडी गरीब होती, त्यामुळे त्यांना घोडा लावण्याची हिंमत नाही झाली कोणाची. मग डॉल्बीसह वाजत गाजत वरात निघाली मारुतीच्या पाया पडायला. आणि तब्बल 11 वाजता निघालेली ही मंडळी तिकडेच वाजत गाजत नाचत बसली. घोड्यानं सुद्धा ताल धरलेला होता आणि खूपच भन्नाट नाचत होता घोडा हलगीच्या तालावर. मंजूच्या माहेरचं वऱ्हाड सुद्धा ट्रक भरून आलं होतं आणि मंजूच्या माहेरची मुलं सुद्धा भन्नाट नाचत होती. आणि विजूच्या मित्रांना, भावकीतल्या मुलांना मात्र घंटा नाचायला येत नव्हतं. आणि मंजूच्या माहेरची मुलं मात्र खूप नाचत होती आणि तिच्या मामाची मुलं तर जास्तच नाचत होती तिच्या लग्नात. आता ती आपल्याला मिळाली नसली तरी तिच्या लग्नात तरी नाचण्याचं सुख घेऊया असं त्यांना वाटलं असेल. मग आता कॅमेरामॅन मंजूकडे आला आणि तिला तयारी करायला सांगितली. तिचेही फोटो काढण्यात आले. तिच्या आधीच्या साखरपुड्यात दिलेला जो मेकअपचा बॉक्स होता ना, तो वापरूनच तिचा मेकअप करण्यात आला. साधाच तिच्या मैत्रिणींना जमेल तसा मेकअप केला. फाउंडेशन बिउंडेशन नसलं काही नाही, फक्त कॉम्पॅक्ट पावडर होती त्याच्यात आणि गालाला डोळ्यांना लावायचे वेगवेगळ्या रंगाच्या I shade. आणि इतक्यात मनीषा तिथं आली. मंजूच्या हातात एक खोटा नेकलेस ठेवला आणि तसाच नेकलेस सेम टू सेम तिच्या नणंदसाठी सुद्धा तिनं घेऊन आली होती.
तो खोटा नेकलेस होता आणि फक्त 50 रुपयांचा होता. आणि मनीषा मात्र स्वतः 10-15 तोळे घालून नटली होती चांगलीच. आणि मंजूने तो नेकलेस घातला आणि तिची आधीची चेन होतीच 1.5 तोळ्याची. कानामध्ये तिच्या बहिणीचे जुबे फुले घातले होते सोन्याचे. आणि ती वाट बघत होती की मनीषाप्रमाणे किती दागिने तिला घालतील लग्न झाल्यावर. आता काही काही बायकांना आणि नवरीला उत्सुकता असतेच ना हे बघायची की नवऱ्यानं काय काय घातलं नवरीला. हल्ली नवऱ्या जातात सगळ्या स्वतःचे दागिने सिलेक्ट करायला, पण त्या काळी जिथं मुलींना नवरा निवडायचा हक्क नव्हता तिथं दागिने किती घालणार आणि कोणते घालणार हे कसं कळणार? जे मिळतंय आणि जितकं मिळतंय त्यातच समाधान मानायचं असा तो काळ होता. मग मंजूचा मेकअप फार साधा होता. अगदी आयब्रोसुद्धा तिनं स्वतःच घरी केल्या होत्या तिच्या हाताने. आणि डोक्यावर बिंदी घातली आणि केस सगळे चिपचिप झाले होते तेल लावल्यामुळे. आणि साधं दुकानही नव्हतं वस्तीवर आणि एक शॅम्पूची पुडीसुद्धा मिळाली नाही डोकं धुवायला, त्यामुळे केस तसेच चिपचिप झाले होते. मंजूला मधून भांग पाडावा लागला, पण ती वैतागली नाही. जसं असेल तसं गोड मानून घेत होती. आता तिची कधीच कोणत्याच गोष्टीबद्दल तक्रार नसायचीच. जे पदरात पडेल ते गोड मानून घ्यायचं असा तिचा स्वभाव होता. म्हणून मंजू समाधानी असायची. मला अमक्यानं ते दिलं नाही, तमक्यानं ते दिलं नाही, अशा अपेक्षा करून जळत बसण्यापेक्षा जे हवं ते स्वतः मिळवण्यावर तिचा भर असायचा. आणि आता वरून चुनरी टाकली डोक्यावर आणि तिचेही वेगवेगळ्या पोजचे एकटीचे फोटो घेतले. मग आता विजय मारुतीच्या दर्शनाला गेला आणि तिकडेच नाचत बसला घोड्यावर. तोपर्यंत इकडे मांडवामध्ये अजयने जमलेल्या सगळ्या पाहुण्यांचा आणि मातब्बर मंडळींचं टॉवेल, टोपी, नारळ देऊन स्वागत करायला सुरुवात केली. मग 1 वाजला आणि ब्राह्मण काकांनी माईकवरून सूचना दिली, नवरीचे मामा आणि नवरदेवाचे मामा यांनी नवरा नवरीला कपडे घालून लग्न मांडवात हजर करावे. आणि मंजूला थोडं हसायलाच आलं. आता कपडे घालूनच मांडवात हजर राहणार ना, कपडे न घालता कसे हजर राहणार, अशी एक शंका तिच्या मनात आली. पण जशी पहिली ब्राह्मणाची सूचना झाली तशी मंजू मुलींना म्हणाली, ए चला गं पटकन, उशीर नको व्हायला. कारण मंजू म्हणजे अगदी वक्तशीर, एका हाकत ऐकणारी. आणि ती तिथं 1 वाजून 1 मिनिटानं पोहोचली. स्टेजवर जाऊन उभा राहिली. मग सगळे नवरीचा चेहरा पाहत होते. मुलगी लंगडत आहे म्हणून चर्चाही चालली होती. आणि मनीषाच्या लक्षात आलं की आपण खूप गजरे लावलेत, नवरीला एकही गजरा नाही. आणि खरं तर विजयनं भरपूर गजरे खास करून मंजूसाठी आणले होते, तिला छान दिसतात म्हणून. आणि अर्थातच नवरीला गजऱ्याशिवाय शोभा नसते. मग तिनं लाजत लाजत त्यातले 2-4 गजरे मंजूला तिथेच दिले. स्टेजवर लावण्यात आले तिला गजरे.
नाहीतर विजयनं तिची खूप शेपलपट्टी केली असती. आणि आता ब्राह्मण काका सतत म्हणायला लागले, नवरी मुलगी आली आहे, नवऱ्या मुलाच्या मामानं नवरदेवाला कृपया मांडवात हजर करा. आता जनरली मुलींना उशीर लागतो आवरायला, मेकअप वगैरे करायला आणि स्टेजवर यायला, पण इथं सगळं उलटं होतं. मुलगी स्टेजवर आलेली आहे आणि किती वेळा एकच सूचना ब्राह्मण काका 2-2 मिनिटांनी म्हणायचे आणि विजय मात्र तिकडून येतच नव्हता. आणि मंजूला फार राग आला. या माणसाला कधीच वेळ पाळायची माहीत नाही असं वैतागून मनात म्हणाली. मस्त लग्नाला जा, लग्नाला जा, खरेदी करा, किती हुरूप होता आणि आता इथं मी येऊन बसले तर याचा पत्ता नाही, अशी ती म्हणाली. मंजूची आई तुळशीला पाणी घालण्यासाठी कळशीत पाणी घेऊन तुळशीपाशी उभा राहिली होती आणि लेकीच्या अंगावर पडणाऱ्या अक्षदा आईच्या डोक्यावर पडायच्या नसतात म्हणून एका कोपऱ्यात ती तुळस घेऊन उभा राहिली होती. मग विजयने घड्याळात पाहिलं आणि 1:30 झाली आणि तो गडबड करत हळूच त्याच्या कार्यवाहक चुलत भावाला म्हणाला, यांना सगळ्यांना इथंच नाचत बसू दे, मला तेवढा घेऊन चल मांडवामध्ये. कारण लग्न ठरलेल्या मुहूर्तालाच करायचं असं त्यानं ठरवलं होतं. त्यानं कुठंतरी ऐकलं होतं की जो मुहूर्त काढलेला असतो ब्राह्मणानं त्या मुहूर्तावर स्वर्गामध्ये 33 कोटी देव अक्षता घेऊन उभा राहिलेले असतात आणि मुहूर्तावर लग्न लागलं तर त्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळतो. पण जर मुहूर्त टाळून हुल्लडबाजी करत डान्स करत बसलो आणि नंतर लग्न केलं तर ते सगळे देव निघून जातात कंटाळून आणि संसार सुखाचा होत नाही जर त्यांचा आशीर्वाद नाही मिळाला तर. आणि म्हणूनच त्या मुहूर्ताला काहीतरी महत्त्व असेल ना. आणि शेवटी विजयराव पुन्हा घोड्यावरनं उतरले आणि 1:30 मांडवात आले. आणि आता झालं, पुन्हा मंजूला खाली उतरायला सांगितलं. तिला तर कळलंच नाही की तिला का खाली उतरवलं. मग तिला खाली उतरवलं, मग विजय वर चढला, म्हणजे बोलल्यावर बरं का. आणि हे सगळं फोटोग्राफरनं करायला सांगितलं आणि मग विजयनं तिच्या हातात हात दिला आणि तिला पुन्हा स्टेजवर घेतली शूटिंग काढण्यासाठी. मग दोघांना समोरासमोर उभा केलं, मध्ये अंतरपाट पकडला. तरीही विजय त्याच्या आडून मंजूला बघण्याचा प्रयत्न करतच होता, पण तिनं जी मान खाली घातली होती ती वर काढलीच नाही. पण तिचा छोटा मामा पाठीमागं उभा राहिला, तसं विजयनं खाली मान घातली ती पुन्हा वर काढलीच नाही, कारण तो मामा दिसायचा ना तिच्या आडून म्हणून. आणि त्याचं थोबाड अजिबात बघायची इच्छा नव्हती विजयला. दोघांच्याही पाठीमागे करोड्यांची झोंबड उडाली होती. पहिल्या मंगलाष्टकेला सुरुवात झाली आणि मंजूच्या आईने तुळशीच्या रोपाला पाण्याची धार लावली कळशीतल्या, आणि तसं तिच्याही डोळ्याला पाण्याची धार लागली.
तसं जसं जसं मंगलाष्टिका होत होत्या तसं एकाच नाळेनं बांधलेल्या या दोघी मायलेकींना मंजूच्या लहानपणीचे सगळे दिवस आठवत होते. आणि इथपर्यंत स्ट्रॉंग आयर्न लेडी सारखं कणखर असलेली मंजुश्री खूप इमोशनल झाली. तिला खूप रडायला येत होतं, पण तरीही ती आवंढ्यावर आवंढे गिळत ती तिचे अश्रू अडवत होती. तिला तिच्या आईनं तिच्यावर प्रेम केलेलं आठवतच नव्हतं. सतत दोघींची भांडणं व्हायची आणि तेच आठवत होतं. पण कधीतरी मंजुश्री खूप चिडायची आणि आईला म्हणायची, तू माझ्यावर प्रेम करत नाहीस, मग जन्म कशाला दिलास? तुला मुलगा पाहिजे होता आणि मी झाली त्याऐवजी, म्हणून तू माझा रागराग करतेस ना? असं म्हणून मंजू न जेवता रुसून बसायची. तेव्हा तिची आई तिची समजूत घालताना म्हणायची, अगं साप पोटाला आला तरी आईला तो हवा हवासाच वाटतो, मग तू तर माझी हाडामांसाची मुलगी आहेस, असं कसं मी तुझा तिरस्कार करू? चल जेवायला चल. मग मंजू उठायची आणि सगळे जेवल्यानंतर हमखास एक अंड भाजून स्वतःपुरतं खायची, कुणालाच देत नव्हती. आणि तिचा भाऊ म्हणायचा, आई अगं हिला अंड खायचं असतं म्हणून रुसून बसते आणि कोणालाच देत नाही. छोटा भाऊ हट्ट करायचा, चिडून मागायचा, पण ती त्याला एकही घास नाही द्यायची. पण मोठा गोड बोलायचा, विनंती करायचा आणि प्रेमानं बोललं की मंजुश्रीला हमखास मजबुरीनं द्यावंच लागायचं. कारण प्रेम ही मंजूची कमजोरी होती आणि राग हे तिचं शस्त्र होतं. समोरचा प्रेमानं बोलायला लागला की तिचा नाईलाज व्हायचा, पण जर कोणी रागात बोलला की त्याचा तुकडा पाडल्याशिवाय ती राहत नव्हती. आणि तिच्यासोबत कोणी प्रेमानं बोललं की तिचं नुकसानच व्हायचं. तिला गोष्टी शेअर करून खाव्या लागायच्या. म्हणून तिला वाटायचं की कोणी माझ्याशी प्रेमानं बोलूच नये, सतत भांडत राहावं, म्हणजे रागारागात एकटीला सगळं खाता येतं. आणि आता मंगलाष्टिका संपल्या, वधूवरांनी एकमेकांना हार घातले. तसलं उचलून घेणं वगैरे मंजूला पसंत नव्हतं. तिला कोणी हात लावलेला तिला चालणार नव्हता. मग गुपचूप हार घातले आणि पुढचे विधी सुरू झाले. तसं मंजूचं लक्ष इतर गोष्टींकडे वळलं आणि तिला येणारं रडू तिथंच थांबलं म्हणून बरं. कारण एकतर ती रडत नसायची जास्त आणि एकदा रडायला लागली की लवकर थांबायचीच नाही. जितकी कठोर मनाची होती तितकीच कोमल हृदयाची होती आणि खूप इमोशनल होती. पण तिला तिच्या इमोशन्स अशा उघड उघड दाखवायला आवडत नव्हत्या. इमोशनल होती पण इमोशनल फुल नव्हती आणि इमोशनल होऊन दयेची भीक मागणं वगैरे तिला कधीच मंजूर नव्हतं. मग मामा मामींनी पाण्याची धार घालून कन्यादान केलं. तिला जोडवी घातली, 2 वाट्या आणि 8 सोन्याचे पिवळे मणी आणि काळ्या पोतीतलं मंगळसूत्र घातलं.
आणि विजयरावांचा जीव भांड्यात पडला. खूप मोकळं मोकळं आणि सुटल्या सुटल्यासारखं झालं होतं आणि तिला स्वतःच्या नावावर करून घेतली ना म्हणून. मग जितकं सोनं लग्नाच्या वेळी मनीषाला घातलं होतं तितकं सोनं आत घातलं मंजूला, अर्धा तोळा, तेही मनीषाच्या आग्रहावरून. आणि मंजूचा भ्रमनिरास झाला. पण त्याचवेळी तिच्यासाठी कानातले सुद्धा केले होते सोन्याचे आणि ते मात्र मंजूला फार फार आवडले. आणि बाकी सगळं ती गेली की विसरून. लगेच तिचे जुबे फुले काढले बहिणीतले आणि बहिणीला दिले आणि तिला नवीन कानातलं घातलं आणि मंजू त्या कानातल्यात खूप सुंदर दिसत होती. मग दोघांची गाठ मारली आणि सगळ्यांना नमस्कार करायला गेले तर विजयचे बूट गायब झालेले होते. तिच्या मैत्रिणीनं लपवून ठेवले होते. सगळ्यांना नमस्कार केले. कोणी 10 रुपये, कोणी 20 रुपये, कोणी 50 रुपये असे दोघांच्या हातात आशीर्वाद म्हणून पैसे ठेवत होते. दोघांकडेही मूठ मूठ भरून पैसे साठले आणि बूट घेण्याच्या वेळी मैत्रीण म्हणाली, दाजी पैसे द्या आणि मगच बूट देणार. आणि विजय मंजूला म्हणाला, होय ग मंजू, पैसे देऊ की नको तूच सांग. मंजू हळूच म्हणाली, द्या की मग काय होतंय. आणि पुन्हा विजयने तिला बोर करायला सुरुवात केली आणि म्हणाला, मग किती पैसे देऊ तूच सांग. आणि आता तिला त्याची ती खोड माहीत होती. 10,000चं नाव काढणार आणि 10 रुपये हातात ठेवणार. महाचेंगूट कुठला. मग आता ती काहीच बोलली नाही आणि त्यानं त्याच्याकडचे सगळेच पैसे मंजूला दिले आणि मला तुला जितके द्यायचे तितके दे. आणि आता मंजुश्री तर त्याच्यापेक्षा महा महा चेंगूट, तिने सगळ्यात मिळून 50 रुपये दिले आणि त्याचे बूट परत मिळाले. मग विजय मंजूला घेऊन त्याच्या आजीकडे गेला नमस्कार करायला आणि तिला आजीची ओळख करून देत म्हणाला, या आजींनी आम्हाला खूप सांभाळलं आहे जेव्हा आमचे आईवडील ऊस तोडणीला जायचे तेव्हा. आणि आता ही ओळख सांगून मंजूवर किती फरक पडणार की नाही मनीषासारखा. विजयला बघायचं होतं, कारण मनीषाला तर काही देणं घेणंच नव्हतं नातेवाईकांविषयी. पण मंजू पटकन वाकली आणि तिला नमस्कार केला. आजीनं तिच्या थरथरत्या हाताने 100 रुपये काढून दिले, पण मंजूच्या हातात न देता स्वतःच्याच नातवाच्या हातात दिले. आता ते आजीचं नातवावर असलेलं प्रेम होतं. आणि मग ती म्हणाली, विजू तिला सुद्धा यातले निम्मे पैसे दे बरं का, नाहीतर एकटाच घेशील. विजय म्हणाला, आजे हे बघ सगळेच देतो तिच्याकडे आणि माझं सगळं जे काही आहे ते आजपासून हिचंच आहे, असं म्हणून त्यानं 100 रुपयेसुद्धा मंजूच्या हातात दिले. आणि मंजू लाजली, पण पैसे नाही सोडले तिनं, कारण आजपासून ती त्याची कारभारीण झाली होती आणि आजपासून त्याचं सगळं तिचं होतं आणि तीही हक्क दाखवणारच होती. मग सगळ्यांच्या भेटीगाठी घेत घेत फोटो सेशन झालं. सगळ्यांनी त्यांना वेगळी वेगळी गिफ्ट आणली होती.
ती दिली. सुशिक्षित मंडळी होती, त्यांनी खूप काय काय चांगलं चांगलं गिफ्ट आणलं होतं, अगदी महागडे आणि युनिक. आणि मनीषा मॅडमचा मात्र सगळा गिफ्टवर डोळा होता. लग्न माझ्या नवऱ्यानं केलंय, मग हे सगळं गिफ्ट आमचेच असं ती म्हणायची. मग कोणीतरी त्याच्या मित्रांनी एक बर्फाचा गोळा आणला दोघांमध्ये खायला. आणि मुलगी हसत नाही, बोलत नाही, विजय म्हणायचा, म्हणून दोघांमध्ये एक बर्फाचा गोळा खायला दिला. दोघांनीही एकाच वेळी त्याला तोंड लावायला सांगितलं, पण मंजू लाजत होती. विजय मात्र कधीचा त्या बर्फाच्या गोळ्याला तोंड लावून बसला होता आणि त्याचे ओठ अक्षरशः गार पडले. आणि तो तिला हळूच म्हणाला, अगं लाव ना पटकन तुझे ओठ, मी कधीचा वाट बघतोय, माझे ओठ बधीर झाले. तसे सगळे पुन्हा खूप मोठ्यानं हसले आणि मंजू गप्प होती. आणि मग काय, त्या बर्फाचं पाणी पाणी होऊन गेलं आणि इकडे मंजूचं पण लाजून पाणी पाणी व्हायला लागलं. गोळा वितळून गेला, पण तिने तोंड नाही लावलं. समोर इतकी मोठं माणसं होती, तिचेही शिक्षक आले होते लग्नाला, आई वडील होते, आणि हे असलं काय बाई, शी मी नाही जा असं म्हणून ती फक्त खाली बघायला लागली. आणि त्याची मित्रमंडळी त्या दोघांना सोडेच ना. का या वात्रट विजयनंच त्यांना सांगितलं होतं की काय, की हे केल्याशिवाय आम्हाला सोडूच नका, कोणास ठाऊक तसंही असेल कदाचित. मग मित्र म्हणाले, बर्फाच्या गोळ्याला तोंड लावून खाल्ल्याशिवाय आणि फोटो काढल्याशिवाय सुटका नाही वहिनी. आणि तिला आता काय करावं ते कळेना, तिथून जाताही येईना, कारण गाठ बांधली होती ना. आणि विजय तिथून हलत नव्हता, कारण विजयला सगळ्यांनी पकडून ठेवला होता. अखेर मग दुसरा गोळा आणला आणि शेवटी कसं बसं लाजत डोळे झाकून तिने त्या बर्फाच्या गोळ्याला लांबूनच जीभच लावली. तसे सगळे हसले, पण अजूनही मंजू हसली नव्हती. मग सगळ्यांसोबत फोटो काढायला घेतले. मग त्याच्या एका वात्रट मित्रानं त्या दोघांसमोरच फोटो काढताना एक छान विचित्र असा डान्स केला आणि ती डान्स करण्याची वेगळी स्टाईल आणि लकब पाहून मंजूला हसायला आलं आणि शेवटी ती हसली आणि फोटो काढला. आणि शेवटी विजयच्या हातात हात देऊन मित्र म्हणाले, विजू शेवटी जिंकलास यार, खूप त्रास झाला ना तुला वहिनींच्या पाठीमागे फिरता फिरता, आता निघतो आम्ही, ऑल the best पुढच्या जर्नीसाठी, आणि तुझं सगळं बुकिंग करून ठेवलं आहे, आम्हाला फक्त कळवा कधी निघताय. आता हे कुठलं बुकिंग केलं हे मंजूला माहीत नव्हतं आणि कशासाठी केलं हेही माहीत नव्हतं. मग त्याचे मित्र गेले आणि पुन्हा मंजू शांत झाली. तिला पायामुळे फास्ट चालता येत नव्हतं आणि विजय तिच्या कलाकलानं हळूहळू चालत होता आणि फिरत होता मांडवातनं. मग आता तिच्या माहेरचं वऱ्हाडसुद्धा जेवलं. आता तिच्या आईला परत जाताना बुत्ती बांधून द्यायची पद्धत असते. मग तीच दुरडी भरून पुन्हा मुलीसोबत बुत्ती परत येत असते. आणि असंच एक वर्ष ते टोपलं इकडून तिकडून तिकडून इकडं पंचपक्वान भरून मुलीसोबत फिरत असतं.
पण तिची सासू थोडी वेडपटसारखीच करत होती. स्वतःच्याच बहिणीला, भावाला, बहिणींच्या मुलींना पिशवी भरून बुंदी वाटत होती. पण वऱ्हाड चाललंय, विहीण निघाली आहे, तिला बुत्ती बांधून द्यावी असलं काही नाही. आणि मनीषासुद्धा तिच्या मम्मीला बुंदी बांधून देत होती. आता सासूला सुद्धा मनीषासारखं फक्त स्वतःचे नातेवाईक बघण्याची सवय लागली होती बरं का. त्या दोघींमध्ये असं काही कार्य असलं, मटण वगैरे असलं की आपले आपले नातेवाईक चढाओढ करून जेवायला घालण्याची घाणेरडी प्रथा पडली होती दोघींमध्ये. आणि आता इथेही मंजूची आई चिडली, थोडी बडबड केली आणि तेव्हा कुठे बुत्ती मिळाली आणि मंजूचा निरोप घ्यायचं काम सुरू झालं. आईच्या गळ्यात पडून मंजू कमी रडली, पण भावाच्या गळ्यात रडून खूप रडली. खूप केलं होतं त्यानं तिच्यासाठी आजपर्यंत. जिथं तिथं पाठीराखा म्हणून उभा राहायचा. त्याला नोकरी लागेना ही एक खंत होती तिला. किती झटला होता तो तिच्या शिक्षणासाठी आणि आजपर्यंतही. आणि तो विजयला म्हणाला, सर इथपर्यंत माझं काम संपलं, आता इथून पुढे तुमचं तुम्ही बघा. आता मंजूच्या बहीण भावंड सगळे विजयला सर म्हणायचे, दाजी जिजू वगैरे काही म्हणत नव्हते. आईला सुद्धा काळजीच वाटत होती की आता ती कशी राहते आणि कशी नाही. भावाच्या आणि आईच्या शब्दाखातर ती लग्नाला तयार झाली होती. चिडायची, फुगायची, ओरडायची, पण नकार दिला नाही. मग आता तिच्या छोट्या मामीला पाठराखीण म्हणून ठेवण्यात आलं. कळीच्या नारदाची बहीण असल्यासारखी होती ती मामी. तिच्या मनात तर खूप होतं इथे थांबायचं पाठराखीण म्हणून. ती सतत 2 दिवसापासून मंजूच्या आईला म्हणायची, बघा बया वंस, कोण राहतंय का मंजूसोबत, नाहीतर बाई माझी तर शेरडं करडं घरीच आहेत, त्यांना मी काय करू, आणि ऐन टायमाला तुम्ही म्हणाल मला की थांब, म्हणून आधीच सांगा काय करायचं. आणि तिच्या आईनं ओळखलं की हिच्या मनात काय आहे आणि म्हणाली, वहिनी तुम्हीच थांबा. आणि तिच्या मनासारखं झालं, कारण 4 दिवस मस्त आयतं खायला प्यायला मिळतं म्हणून बसून एक साडी मिळते छान, आणि जाताना म्हणून तिला राहायचं होतं. मग आता मंजूचं वऱ्हाड गेलं आणि उन्हात रडल्यामुळे तिचं डोकं दुखायला लागलं. ती रडत होती आणि विजय म्हणायचा, रडू नकोस डोकं दुखेल, रडू नकोस डोकं दुखेल, एवढंच. आणि तिला त्याचाही वैताग यायचा, रडून पण देत नाही माणूस. आता काय सारखी सारखी पाठवणी होत असते का, <laughs> एकदाच असतं ना आयुष्यात रडायचं हे. पण त्याला फक्त तिच्या डोळ्यात अश्रू बघायचे नव्हते. मग सगळे गेले, काही मोजके पाहुणे राहिले. दोघांनाही दिवसभर उपवास होता आणि जेवायला 2 ताटं केली. जेवण सगळं संपलं होतं, थोडंसं शिल्लक राहिलं होतं. कोशिंबीर तर लोकांनी पुरीसोबतच खाल्ली होती, कारण पहिल्यांदाच कोशिंबीर हा मेनू त्या गावाला केला होता. आणि कशी खायची, तोंडी लावून खायची का भाजीसारखं खायची, पुरीसोबत खायची, हेच कळलं नाही. नवीनच पदार्थ होता आणि अडाणी वाढणाऱ्याला कळलं नाही की कसा वाढायचा आणि किती वाढायचा, आणि खाणाऱ्याला पण कळलं नाही कसा खायचा आणि किती खायचा. खूप आवडलं म्हणून दाबून आणलं.
आणि कोशिंबीर संपून गेली. सगळे म्हणायचे तो मेनू छान झाला होता, पण आम्हाला खायला मिळालाच नाही. आणि आता एकमेकांना घास भरवायचा. आता बुंदी कशी भरवायची म्हणून पुरी उचलली आणि तिने पहिल्यांदा उचलली, आधी लेडीज फर्स्ट म्हणून त्याला चारली आणि पुन्हा त्याची उष्टी त्याच्याच ताटात टाकली. विजयनं सुद्धा तिला पुरी चारली आणि तिची उष्टी टीट फॉर टॅट करत तिच्याच ताटात टाकली. आणि हा टीट फॉर टॅटचा सिलसिला कधी संपणार होता कोणास ठाऊक, पण संपतोय कसला, आता तर सुरू झाला होता आयुष्यभराचा प्रवास. त्यामुळे टीट फॉर टॅट करतच ही टॉम अँड जेरीची जोडी, तू डाल डाल मैं पात पात, तू शेर तर मी सव्वा शेर, असं करतच अख्खं आयुष्य काढणार होती. एकमेकांना अडवायचं, एकमेकांचे जिरवायचं, असं चालणार होतं त्यांचं. आणि आता उद्याचा उजाडणारा दिवस सांगेल की ते दोघेही एकमेकांच्या विरुद्ध पक्षात असतील की युती करून एकाच पक्षात येतील, ते येणारा काळच सांगेल. आणि ती अजूनही त्याचं उष्ट खात नाही हे बघून विजयला पुन्हा टेन्शन आलं. इथे ती त्याचं ओठ लावलेली पुरी खायना, मग मुलगी तोंडाला तोंड लावू देईल का? फर्स्ट नाईट साजरी करू देईल का? डायरेक्ट D.Ed पूर्ण झाल्यावर हे सगळं करायचं असा फैसला सुनावेल. आणि तसं जर झालं तर विजय कोमातच जाणार होता, कारण त्यानं आधीच लोणावळ्याला सगळी तयारी करून ठेवली होती आणि याचसाठी तर सगळा अट्टहास असतो आणि तिथेच गोडं गंगेत न्हालं नाही तर मग काय उपयोग या सगळ्याचा. आधीच लग्नाला उशीर झाला होता, त्यात आणखी ॲसिडिटी वाढणार. पुन्हा रुसारुशी, फुगाफुगी. बायको असून बायकोची पुन्हा आणखीन 2 वर्षे वाट बघत बसू की काय? नो, नेवर असं म्हणून टेन्शनमध्येच त्यानं कोरडीच पुरी खायला सुरुवात केली. आणि त्याचा चुलत भाऊ म्हणाला, बावडे अरे भाजीसोबत तरी पुरी खा. आणि त्याची एक मावस बहीण म्हणाली, आता विजूला अन्न गोड लागणार नाही, त्याचं पोट आता भरलं आहे. तसे सगळे हसले, तशी मंजूही हसली आणि मनीषानं तोंड वाकडं केलं, कारण अशी सगळी थट्टा मस्करी तिची झालीच नव्हती, ज्याची तिला खूप हौस होती. पुन्हा ती येडीबाई अजयवर चिडली. पोरीच्या आणि पोराच्या हाताला पकडलं आणि खोलीत जाऊन दार लावून झोपली.